नंदुरबार जिल्ह्यात एकही पुढारी असा दाखवून द्या ज्यांनी लोकहिताच्या योजना आतापर्यंत स्वतःहून आणून दिल्या आहेत जिल्ह्यात आमच्या परिवाराशिवाय कुठल्याही पुढाऱ्यानं एकही योजना देण्याचं काम केलं नाही परंतु नेहमीच आम्ही नागरिकांसाठी राबवित असलेल्या लोकहिताच्या योजनांना तक्रारी करत बंद पाडण्याचे काम विरोधकांनी केलं आहे असा घणाघाट आरोप राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार कुमार गावित यांनी नंदुरबार तालुक्यातील भालेल्या गावी, भाले गावी जनतेशी संवाद या कार्यक्रमा दरम्यान रात्री आठच्या सुमारास केला आहे ते आम्हाला काय वाटतंय की तुम्हाला दिलं तर आम्हाला आनंद आहे आणि म्हणून आम्ही देतो तुम्ही सांगा मला इतके वर्ष आहे आमचे वडीलधारी मंडळी बसवलेली आहे तर एक असा पुढारी दाखवून द्या मला कि तुम्हाला शासनाच्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्हाला मदत केली एक पुढारी दाखवून द्या जिल्ह्या बदला काय त्यांना काही करायचं नसतं काही योजना झाल्या तर त्याच्या तक्रारी करायच्या आम्ही शेतकऱ्यांना वेळी दिल्या तेव्हा तक्रारी केल्या संजय नेराजाच्या योजना दिल्या तेव्हा तक्रारी केल्या भांडे द्यायला सुरुवात केली तिथे तक्रारी केल्या गाई दिल्या त्याला तक्रारी करायची काय हो करत तर नाही स्वतः पण थांबवायचं काम करायचं योजना तर ही ही वृत्ती असते पुढाऱ्यांची आम्ही आम्ही अडथळा करत नाही त्याने एखादं चांगलं काम करत असेल आम्हाला बी पसरलेलं आहे पण आम्ही अडवत नाही जाऊ द्या लोकांच्या हितासाठी आहे लोकांना मदत होते तर ह्या ह्या दृष्टिकोनातून आम्ही बघतो आणि म्हणून हे जे काही राहिलेलं आहे काय तुमच्या अडी अडचणी असतील म्हणून मी हे सुरू केलंय